शंभूराजे, तुम्ही यायला नव्हतं पाहिजे. आमच्यासारखे लाख गेले तरी चालतील, पण तुमची स्वराज्याला गरज आहे.
एवढ्या खिंडीत आपण कधीच नव्हतो सापडलो.
आज इथं परिस्थिती फार हाताबाहेर गेली.
बाबासाहेबांनी जेव्हा रायरेश्वरावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घातला होता, ते मुठभर मावळे घेऊन, तेव्हा तरी परिस्थिती कुठे आपल्या पाठीशी होती? परिस्थिती ही कायम मराठ्यांच्या विरोधातच उभी आहे.
तरी त्या परिस्थितीच्या कंबरड्यात आपण लात घालायचीच. दोन दोन वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी करणारी जात आहे आपली. निसर्गाला नाही कधी जुमानला पोर्तुगीज काय. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच.